शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बघू शकताय ड्रॅगन फ्रूटमध्ये एकदम फुल कलर आलेला आहे सध्या आणि आपल्या ड्रॅगन फ्रूटमध्ये भरपूर अशी फळं लागलेली आहेत. बघा, ही जी व्हरायटी आहे ही रेड रेडमधून आहे. बघा, आतमधून पण रेड आहे. जसे आता हे बघू शकताय तुम्ही काही फळांमध्ये बघा, हे परिपूर्ण पिकल्यानंतर असे उलतात, कारण पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यामध्ये थोडेफार उलतात जास्त पिकले की. आणि तुम्ही बघू शकताय फळांची साईज पण किती भारी आहे, एकदम चारशे ग्रॅम, साडेचारशे, पाचशे ग्रॅमपर्यंत साईज आहे. दोन तीनशे ग्रॅमची पण आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी जरा कि किंवा कोणी बघितले नसेल तर बघा, ही आहे ड्रॅगन फ्रूटची फुलं, बघू शकताय तुम्ही. सध्या तर पोलन चालू आहे बघा, त्याच्यामध्ये मधमाशी आहे. तर आणि ही आहे कळी ड्रॅगन फ्रूटची. आता ही जी कळी आहे ही छोटी आहे, आता ही ड्रॉप होणार आहेत, कारण झाड जे आहे तर काही कळ्या जे आहेत त्या ड्रॉप करून देत आहे, म्हणजे पिवळी झाली म्हणजे ही गळून पडणार आहे. आता परत नवीन कळी याला लागेल. आता हा बहार संपल्यानंतर बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे याच्यामध्ये फळं लागलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आपण प्रत्येक फळांच्या बाबतीत अपडेट देत देत असतो यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून. तर दोन हजार पंचवीस हा जे यावर्षीचा बहार जो आहे बघा कशा प्रकारे कळ्या आणि फळं लागलेली आहेत आपल्या ड्रॅगन फ्रूटला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. धन्यवाद.